Gayatri Kitchenवर आपलं स्वागत आहे. आज बनवणार आहेत आपण 2 किलो बटाट्याचे चिप्स. तर चिप्स कसे बनवायचे तर आज मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस सांगणार आहे. तर बटाटे जुने बटाटे घ्यायचे आणि छानपैकी मार्केटमधनं बटाटे आणले की मग त्यांना छान व्यवस्थित धुवून एका साईडला ठेवून द्यायचे. बटाटे छान वाळले की मग आपण बटाट्याची वरची साल व्यवस्थित काढून घ्यायची. बटाटे काढताना आपण बटाट्याची साल व्यवस्थित काढली की परत आपण पटकनी पाण्यामध्ये बटाटा टाकायचा, त्याच्याने बटाटा काळा होत नाही. आता आपण सर्व बटाट्याचे साल व्यवस्थित काढून घेणार आहोत. पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला 5 किलो बटाट्याचे चिप्स असेच करायचे असतील तर तुम्ही 5 किलोचे पण असेच पद्धतीने बटाट्याचे चिप्स करू शकतात. आता आपण बटाट्याची सर्व साल काढून घेतलेली आहे. आता पुढची प्रोसेस ती खूप महत्त्वाची आहे. बटाट्याची साल काढताना आपण बटाटा पटकनी पाण्यामध्ये टाकायचा. आता आपण हे बटाटे कसे चिप्स करणार आहोत ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे, ती तुम्ही नक्की बघा. आता बटाटे आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि बघा आता आपण चिप्स कसे करत आहोत. तर बघा एकसारखे चिप्स होत आहे आपले. आणि चिप्स केव्हाही करताना एकदम बारीक चिप्स करायचे नाही, त्याच्याने आपण जेव्हा चिप्स वाळल्यावर तळतो ना तर आपले चिप्स लालसर होऊन जातात. म्हणून केव्हा पण बटाटा चिप्स करताना थोडे बटाट्याचे चिप्स जाडच करायचे. बघा माझी पद्धत कशी आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बटाट्याचे चिप्स करताना खूप काळजी घ्यायची. जेव्हा आपण चिप्स करतो तेव्हा आपण बटाटा थोडा पाण्यामध्ये बुडवायचा, त्याच्याने पटापट चिप्स तयार होतात. म्हणजे बटाटा आपला चिपकत नाही चिप्स करताना. ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. हे नक्की तुम्ही एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा मी कसा ओला केला बटाटा, मगच चिप्स करायला घेतले. त्याच्याने आपल्या हातालाही काही प्रॉब्लेम येत नाही आणि चिप्स पटापट होतात. केव्हाही बटाटा आपण पाण्यामध्येच असा बुडून घ्यायचा, त्याच्याने चिप्स पटापट होतात. पुढची प्रोसेस चिप्स चिप्स जेव्हा आपण करतो, जेव्हा आपले खाली चिप्स पटापट पडतात, ते परत आपण पटकनी पाण्यामध्ये टाकायचे, त्याच्याने आपले चिप्स लालसर होत नाही आणि चिप्स छानपैकी पांढरे शुभ्र होतात. तर हे बघा, मी किती वेळेस पाण्यामध्ये बटाटा बुडवत आहे आणि पटापट आपले चिप्स होत आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने बटाट्याचे चिप्स. आता मी प्रोसेस तर खूप छोटी आहे, पण तुम्हाला एक एक स्टेप दाखवायसाठी माझा हा व्हिडिओ थोडा मोठा होत आहे. तर तुम्ही पण करून बघा. तुम्ही 5 किलोचे पण करू शकतात किंवा 10 किलोचे पण करू शकतात. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये 2 किलो बटाट्याचे चिप्स करून दाखवत आहे. आता आपण हे चिप्स करायला घेतले होते संध्याकाळी 6 वाजता. आपण संध्याकाळी 2 दिवसाची प्रोसेस आहे बटाट्याचे चिप्स बनवायला. आता आपण आज संध्याकाळी चिप्स करायला घेतले. आता आपण हे बटाट्याचे चिप्स स्वच्छ 4-5 पाण्याने छानपैकी धुवून घेणार आहोत आणि रात्रभर आपण हे चिप्स ठेवून देणार आहोत. पुढे मी तसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, ते तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. बघा कसे आपले एकसारखे, थोडे जास्ती बारीक पण नाही पण मीडियम साईजचे आपले चिप्स कसे एकसारखे तयार होत आहे. तर तुम्हाला मी आता दाखवणार आहे की मी चिप्स किती पाण्याने व्यवस्थित धुणार आहे. आपण जेवढे व्यवस्थित चिप्स छान धुतले ना, तेवढे छान पांढरे शुभ्र आपले चिप्स तयार होतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मी जशी पूर्ण प्रोसेस व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशी तुम्ही पण करून बघा. हे बघा किती छानपैकी एकसारखे आणि जाड बघा किती साईज पाहिली ना तुम्ही, जास्ती बारीक पण नाही जास्ती जाड पण नाही, मीडियम साईजचे असे चिप्स आपल्याला करून घ्यायचे आहे. आणि आपल्याकडे कसं उपवास वगैरे येतो, आपल्याला वर्षभरामधनं चिप्स हे लागतातच. आता मी नाहीच तरी 10 किलोचे चिप्स थोडे थोडे करून ठेवणार आहे. आता बघा मी सर्व स्वच्छ 2-3 पाण्याने छान धुवून घेणार आहे. धुताना पातेलं वगैरे आपल्याकडे काही जे मोठं भांडं असेल त्याच्यात चिप्स टाकून छान आपण धुवून घेणार आहोत. कसं आपल्यांना चिप्स धुताना व्यवस्थित धुतले जातात मोठ्या भांड्यामध्ये घेतले की. आता बघा आपण 2-4 पाण्याने छान स्वच्छपैकी धुवून घेतलेले आहेत चिप्स. तुम्ही बघत असणार की चिप्समधलं पाणी किती पांढरं शुभ्र दिसत आहे. असे चिप्स धुवायचे आपल्यांना. आता आपण एक तुरटीचा खडा घेणार आहोत.
तुरटीचा खडा आपल्यांना आता धुतलेल्या चिप्समध्ये 5-6 वेळेस असा गोल गोल फिरून घ्यायचा आहे आणि नंतर तो खडा आपण आता तुरटीचा काढून ठेवून देणार आहोत. आता आपण हे चिप्स रात्रभरसाठी आता हे ठेवून घेणार आहोत एका साईडला. आता आपण हे चिप्स सकाळी उठल्या उठल्या सकाळी 7-7:30ला आपण आता हे मस्तपैकी उकळून घेणार आहोत. ती प्रोसेस पण खूप महत्त्वाची आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. बघा आपले चिप्स बघा किती पांढरे शुभ्र दिसत आहे. रात्रभर ठेवले होते मी हे. आता आपण हे चिप्स परत 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. कसं आपण रात्रभर तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवले होते ते. आता आपण हे चिप्स छानपैकी व्यवस्थित एका साईडला काढून घेणार आहोत आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. याच्याने काय होतं की आपले चिप्स खूप छान पांढरे शुभ्र पण होतात आणि खायला तर खूप कुरकुरीत होतात. म्हणून तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला खूप खूप चिप्स आवडतील मी ज्या पद्धतीने सांगितलेले आहे तसे. आता आपण हे सर्व चिप्स 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. चिप्स बघा किती पांढरे शुभ्र दिसत आहेत. जर तुम्हाला माझा चिप्सचा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक पण करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा. छानपैकी व्हिडिओला माझ्या तुमचे छान छान कमेंट येत आहेत. आता ही पुढची प्रोसेस ती खूप महत्त्वाची आहे, ते तुम्ही नक्की बघा. आता आपण इथे 3 पातेली पाणी घेतलेलं आहे आणि 2 चम्मच मीठ घेतलेलं आहे. पाणी चांगलं आता आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाणी छान गरम झालं की मग आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत छानपैकी धुतलेले आपले बटाटा चिप्स. आता चिप्स टाकताना आता आपण या पाण्यामध्ये चिप्स छान उकळून घेणार आहोत. आता चिप्स उकळताना आपल्यांना भांडं म्हणजे पातेलं मोठं घ्यायचं, म्हणजे आपल्यांना चिप्स खाली वरती करायला खूप सोपी पद्धत जाते. आता बघा आपले चिप्स छानपैकी त्याच्यामध्ये छान उकळून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये बघणार आहोत की आपले चिप्स छानपैकी शिजले आहेत की नाही. तर बघा मी तुम्हाला दाखवत आहे, आपला बटाट्याचे चिप्स नाही झालेत अजून, तरी अजून 2 मिनिटासाठी आपण परत झाकणे ठेवून 2 मिनिटासाठी छान उकळून घेणार आहोत आणि गॅस फुलच ठेवायचा. आता मला वाटतं आहे की आपले बटाट्याचे चिप्स झाले आहेत तर झाले आहेत. तर बघा आता आपण तुम्हाला दाखवणार आहे. बघा बटाट्याचे चिप्स झाले आहेत आपले.
आता आपण हे एका साईडला चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. तर हळूहळू व्यवस्थित एका चाळणीमध्ये आपल्याला सर्व हे चिप्स काढून घ्यायचे आहेत. आणि चिप्स काढताना थोडे चिप्स आपण गार होऊ द्यायचे, मगच कॉटनच्या कपड्यावर छानपैकी आपण हे चिप्स घरातच वाळवायला टाकणार आहोत. आता आमच्याकडे ऊन येत नाही म्हणून आम्ही हे बटाट्याचे चिप्स एका दिवसात छानपैकी घरामध्ये वाळून जातात आणि दुसऱ्या दिवशी बाल्कनीत टाकतो. हे बघा आपले चिप्स किती छानपैकी शिजले आहेत आणि दिसायला तर बघा किती सुंदर दिसत आहेत. आता आम्ही हे चिप्स थोडे थोडे असे पसरून घेणार आहोत, त्याच्याने कसं आपले चिप्स गार होऊन जातात आणि हाताला चटका पण लागत नाही. आता आपण हे चिप्स पटापट एका कॉटनच्या कपड्यावर टाकून घेणार आहोत. कॉटनच्या कपड्यावर चिप्स टाकले ना तर पटकनी वाळतात. चुकूनसुद्धा आपण कागदावर चिप्स टाकायचे नाही. कागदावर जर आपण चिप्स टाकले तर आपण बटाटे उकळताना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं असतं, त्या मिठामुळे आपल्या त्या कागदावर आपले बटाट्याचे चिप्स चिपकून जातात. आणि इथे कॉटनच्या कपड्यावर आपण जर चिप्स टाकले तर तो जो बटाट्यातला खारटपणा असतो ना तो कॉटनच्या कपड्यामध्ये मुरून जातो. म्हणून केव्हा पण आपण कॉटनच्या कपड्यावरच चिप्स टाकायचे किंवा साडीवर टाकायचे. तर आपले चिप्स इथे टाकून सर्वे झाले आहेत. तर आपले चिप्स सर्व टाकून झाल्यावर दिवसभर छान वाळून जातील. दुसऱ्या दिवशी मी हे चिप्स उन्हामध्ये ठेवले होते. तर बघा आपले चिप्स किती पांढरे शुभ्र झाले आहेत. आणि मी ते चिप्स तुम्हाला आता तळूनसुद्धा दाखवणार आहे की आपले चिप्स कसे झाले आहेत. म्हणून तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने हे चिप्स करून बघा, तुम्हाला फार आवडतील आणि असे मस्त कुरकुरीत होतात. आता बघा मी तुम्हाला चिप्स तळून दाखवत आहे. बघा किती पांढरे शुभ्र आपले चिप्स तयार झाले आहेत. तर तुम्हीसुद्धा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की मी चिप्स कसे केले ते, आणि काही चुकून बोललं गेलं असेल तर मला माफ करा. हे बघा आपले चिप्स कसे झाले आहेत ते, आणि दिसायला तर किती सुंदर दिसत आहेत. तर तुम्हीसुद्धा एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा किती पूर्ण मी तुम्हाला तळून पण दाखवलेले आहेत आणि आता मी तुम्हाला खाऊनसुद्धा दाखवणार आहे आणि किती कुरकुरीत होता हे पण बघा आणि तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा. तर हे बघा किती छान झालेत आपले चिप्स, किती कुरकुरीत आवाज येत आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत.